ड्रेनेजचे पाणी थेट घरात, अल्तमश जरीवाला धावले मदतीला, मनपाच्या निष्क्रियतेवर हल्लाबोल. नगर शहरातील जुना कलेक्टर ऑफिस परिसर आणि बाबा बंगाली भागात मुसळधार पावसामुळे नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. काल रात्रीच्या पावसामुळे तब्बल 25 ते 30 घरांमध्ये ड्रेनेजचे पाणी घुसले. घरातील अन्नधान्य, फर्निचर, घरगुती साहित्याचे नुकसान झाले असून लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून हा प्रश्न कायम असूनही महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दरवर्षी पावसाळ्यात हाच प्रकार घडत असल्याने लोकांच्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. ड्रेनेज लाईन पूर्णपणे तुडुंब भरून वाहते आणि त्यामुळे पावसाचे पाणी थेट घरामध्ये घुसते. या संकटसमयी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला नागरिकांच्या मदतीला धावून आले. त्यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन नागरिकांची विचारपूस केली व तातडीने महानगरपालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पाणी उपसा करण्याची मागणी केली. जरीवाला यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की दरवर्षीचा हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन दुर्लक्ष करत आहे. नागरिकांचे हाल थांबवायचे असतील तर कायमस्वरूपी उपाययोजना तातडीने कराव्यात, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. महापालिकेच्या निष्क्रिय कारभारावर त्यांनी तीव्र शब्दात टीका केली आणि जाहीर निषेधही नोंदवला. प्रशासन हा जनतेच्या हिताविरोधात कारभार करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये रोष असून प्रशासनाकडून आश्वासनं मिळतात, पण प्रत्यक्षात काम होत नाही अशी भावना व्यक्त होत आहे. पुढे हा प्रश्न कायमचा मार्गी लागतो का याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
आपण पाहू शकतो बाबा बंगाली नगर शहरातील आपल्या अत्यंत वाईट परिस्थिती आज आपल्या इकडं पाहायला भेटलं. बाबा बंगालीमध्ये इकडं 15 ते 20 घर आहे. त्या घरामध्ये अत्यंत ड्रेनेजच्या घुटण्या इथे एवढं पाणी इकडं आपल्याला पाहायला भेटलं. मी सर्वप्रथम आपल्या अहमदनगर महानगरपालिकेचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्या आयुक्त साहेबांचा पण जाहीर निषेध व्यक्त करतो. ते अत्यंत निष्काळजीपणाचा या अधिकारी लोकांचा इकडे कारभार चालू आहे. इकडे आपण पाहू शकतो एवढे लहान बाळ आहे, आमचे आई भगिनी आहे, आमचे मित्र आहे, यांना सगळे आपल्या घरामध्ये अन्नधान्यामध्ये पूर्ण ह्याच्या पाण्या मिसळून गेलेलं आहे. यांना झोपायला जागा नाहीये, जेवायला बसायला जागा नाहीये. प्रत्येक पावसात यांनी अधिकाऱ्यांना इकडे या भागातील जेवढे पण लोकप्रतिनिधी आहे, नगरसेवक, सगळ्यांना यांनी तक्रार केली होती, पण कोणी येथे झोकून सुद्धा पाहायला तयार नाहीये. मी सर्व महापालिका प्रशासन आणि जेवढे अधिकारी आहेत त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना तातडीने यावर लक्ष द्यायला सांगतो. आता नाही जर यावर तातडीने लक्ष इथे ह्याच्यावर उपाय नाही झाला तर आम्ही येथील स्थानिक नागरिकांसमवेत महापालिकेवर आंदोलन करणार.
भाई, ये जो कुछ भी काम है, ये कुछ काम बराबर हुआ नहीं है. ये ड्रेनेज की हमको बहुत प्रॉब्लम है. घर में पानी आ रहा हमारे, हर बारी का बारिश का हो गया वो. यहाँ कौन आके कुछ काम नहीं कर रहा. महापालिका वाले कुछ ध्यान नहीं देते. चेम्बर वालों को फोन लगाने के बाद भी वो आते नहीं. इसके वास्ते जो भी है भाई, हमारा काम करके दो. ये जो भी पानी घुस रहा है, ये हमको बंद होना. घुटने इतना पानी आ रहा, तब तक हमने साफ करना. बच्चे छोटे छोटे हमारे इधर, ये लोग हमारे इधर बाहर खेल नहीं सकते. कंटिन्यू मच्छर हो रहे, खाने को बैठने को जगह नहीं, सोने को रात में जगह नहीं. कहाँ सोना हमने, किसके घर पे जाना?
छोटे बच्चे, हमारे बच्चे बीमार पड़ रहे. ये जैसे ये बरसात जब भी चालू हुई, जब से हमको तकलीफ रहती. हमने इसके पहले बहुत बोले, हमारा की नहीं सुना नहीं. महापालिका में जाके बोले, हमारा की नहीं सुना नहीं. हमको बहुत परेशानी है. हमारे घरों में पानी ड्रेनेज का घुसेला है. अब हमारे छोटे छोटे बच्चे हैं कि हमने कहाँ जाने का, कहाँ पड़ता हमारे घर में, किसके किसके घर में जाके बैठने का हमने. हमको इतनी तकलीफ है ड्रेनेज के पानी की. हमारे बरसात के पानी घुस रहा, ड्रेनेज का भी पानी हमारे घर में घुस रहा है. हमने सबको बोले, अभी घर में पानी घुस रहा है. हमारे सब आके देखना हमारे घर में कैसी हालत है. हमारी हालत बहुत बेकार हो गई है. इतने सालों से हम तकलीफ उठा रहे हैं, हमारा कौन सुनता नहीं. पाइप भी डाले, इतने बारीक बारीक पाइप डाले, कुछ फायदा नहीं हो रहा है. कोई आके देखता नहीं, कोई झांकता नहीं. हमारे घरों में क्या तकलीफ चालू है. छोटे छोटे बच्चे हमारे घर में, किसको बोलने का हमने? कब तक जा जाके महापालिका में बोलने का हमने? हमारा कोई सुनता नहीं, कोई ध्यान पे लेता नहीं. बहुत तकलीफ है हमको.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.